नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता हा नोव्हेंबर महिना चालू आहे आणि काप पहिला कापूस संपला आहे, शेंड्याची वाढ परत चालू झाली आहे. शेतकऱ्यांची चौकशी येत आहे की कापसाचा खोडवा घ्यायचा का? बघा, हा असा प्लॉट असेल तर त्याला काय करायचं? इथे ही शेंड्याची वाढ जोरानं होण्यासाठी तुम्हाला एक बायोस्टिम्युलंट घ्यावं लागेल जिब्रालिक बेसचं, जसं आविष्कार आहे ते पंपाला वीस मिली. नंतर याच फवारणीमध्ये तुम्हाला एक करपा नियंत्रणासाठी औषध घ्यावं लागेल, ब्ल्यू कॉपर घेता येईल पंपाला चाळीस ग्रॅम. आणि पानाचं आणि फांद्याचं पोषण होण्यासाठी, फुलाचं फळ आणि घाटाचं पोषण होण्यासाठी याच फवारणीमध्ये तुम्हाला एकोणीस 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 शंभर ग्रॅम घे-, घ्यावं लागेल. हे, हे झालं फवारणीचं. आता खालून तुम्हाला एन पी के असणारं एखादं खत, जसं सोळा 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 आहे, एकोणीस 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 आहे, दहा सव्वीस सव्वीस सव्वीस, असं एकरी एक बॅग आणि त्याच्यानंतर त्याला पाणी द्यायचं. खालून पाणी खत, वरून फवारणी, असं जर केलं तर आपला खोडवा यशस्वी होईल आणि आपल्याला उत्पन्न मिळेल. धन्यवाद.